शिरपूर ते आबई फाटा रस्ता दुरुस्ती व आबई फाटा वायपाईंटवर गतिरोधक करून द्या. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व परिसरातील नागरिकांची मागणी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील चारगाव चौकी, शिरपूर, आबई फाटा, शिंदोला, कळमना हा दोन जिल्ह्यांना जोडणारा यवतमाळ चंद्रपूर महत्त्वपूर्ण राज्यमार्ग आहे. सोबतच आबई फाटार, कुरई, कोरपना राज्यमार्ग हा जुळून वायपाईंट तयार झाला आहे. परिसरात मोहदा गिट्टी खदान, डोलोमाइन, कोळसा, सिमेंट इत्यादी खाणी असून येथील खनिजाची मोठ्या प्रमाणात दिवस रात्र वाहतूक सुरू असते. मागील तीन वर्षात कोरपनाकडून वणीकडे येणारे वाहन, वणीकडून शिंदोलाकडे जाणाऱ्या अतिभार व भरधाव वाहनाला आबई फाटा वायपाईटवर वेग कमी होण्याकरिता प्रतिबंध नसल्याने वाहकाचे नियंत्रण सुटून अपघात घडत आहेत. मागील तीन वर्षात पंधराच्या वर नागरिकांना या धोकादायक वायपाईंटवर अपघातात जीव गमवावे लागले. म्हणून आबई फाटा वायपाईंट येथे गतिरोधक व शिरपूर आबई फाटा रस्ता दुरुस्ती करून देण्याच्या मागणीचे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात परिसराच्या नागरिकांनी उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले.
आज आम्ही या ठिकाणी एस डी ओ साहेबाकडे विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात सारगाव चौकी ते आबई फाटा आबई फाटा या ठिकाणी चौफुली निर्माण झालेली आहे. त्या हा तीनशे सतरा हा राज्यमार्ग असून या मार्गावर आजपर्यंत गतिरोधक नसल्याने वारंवार पी डब्ल्यू डीला सांगून सुद्धा, वारंवार ठेकेदाराला सांगून सुद्धा त्या ठिकाणी गतिरोधक निर्माण नाही झाले. आत्तापर्यंत मागील तीन वर्षामध्ये जवळ वीसच्या वरती बळी एकशे अपघातामुळे त्या ठिकाणी बळी गेलेले आहे. या यानंतर सुद्धा त्या ठिकाणी जर गतिरोधक बसवल्या वार वारंवार आम्ही यांना पी डब्ल्यू डी ऑफिसवाल्यांना कळवून सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत त्या ठिकाणी गतिरोधक दिले नाही. त्यामुळे आम्ही आज विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात एस डी ओ साहेबांना निवेदन देत आहे. यानंतर सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आबई फाटा येथे गतिरोधक निर्माण करून नाही दिल्यास आम्ही येत्या दहा पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी मोठं आंदोलन छेडू, असे मी आपल्या वतीनं या ठिकाणी आपणास पाहिजे.
शिरपूर ते आबई फाटा या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. या संदर्भात खानला सरपंच हेमंतजी गौरकर, या ठिकाणी निंबाळ्याचे सरपंच आगलावेजी धांडेजी, मोद्याचे सरपंच राजूरकर, राशेकर, कैलास भाऊ असे विविध गावचे सरपंच या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आबई फाटा येथे गतिरोधक निर्माण करण्यात यावे अशी मागणी करत आहे. मागील तीन वर्षामध्ये या ठिकाणी वीसच्या वर नागरिकांचे अपघातात जीव गेलेले आहेत. या ठिकाणावरून कोळसा, सिमेंट, गिट्टी अशी मोठ्या प्रमाणात खनिजाची वाहतूक होते आणि कुठलाच प्रतिबंध नसल्यामुळे या बाय पॉईंटवर नव्यानं पेट्रोल पंप झालाय आणि आता ती चौफुलीत रूपांतर झालं आहे. त्याच्यामुळे पंपावरून निघणारा माणूस, कोरपण्याकडून येणारा माणूस, वणीकडून येणारा माणूस आणि शिंदोलाकडून येणारा माणूस याला तिथला अंदाज घेता येत नाही आणि त्याच्यामुळे कुठे नजर चुकीने आणि भरधाव वाहनाच्या वेगामुळे या ठिकाणी अनेकांना आपले जीव गमवावे लागले. यासाठी माननीय उपविभागीय अधिकारी यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग जेव्हा जेव्हा अपघात घडतात तेव्हा तेव्हा आम्ही हे करू असं आश्वासन देतात, परंतु त्या ठिकाणी करत नाही. या ठिकाणी नागरिकांच्या जीवाचं मोल शून्य झालं का असा एक गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी तथा वणी तालुक्याचे रस्ता सुरक्षा समिती प्रमुख या नात्याने या ठिकाणी गतिरोधक उभारण्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगून कारवाई करावी. सोबतच शिरपूर आबई हा रस्ता नव्याने निर्माण करण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे रोजच लोकांना अपघाताला सामोरे जावे लागते. तो रस्ता वाहतूक योग्य करावा, कारण हा राज्यमार्ग आहे की ग्रामीण मार्ग आहे असा गंभीर प्रश्न लोकांच्या समोर या ठिकाणी आहे. आणि मोठी जीव घेऊन जे लोक प्रवास करताय, विद्यार्थी आहे, आजारी रुग्ण आहे, दैनंदिन प्रवासी आहे, या सर्वांनाच या ठिकाणचा प्रश्न ये जा करण्यासाठी सुरक्षित राहिलेला नाही, म्हणून धोकादायक रस्ता आणि धोकादायक गतिरोधक न निर्माण करणे याकरिता आज हे निवेदन आहे. या उपर कारवाई न केल्यास लोकशाही पद्धतीने सर्व परिसरातील सरपंचांना घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.